श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. श्रीरामांच्या प्रतिष्ठापनेनिमित्त जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन. सरखेल कान्होजी राजे आंग्रे समाधीचं होणार सुशोभीकरण. जिल्ह्यातले पोलीस स्टेशन होणार स्मार्ट आणि रस्ता सुरक्षा अभियान सुरू. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या वार्ताहर शोभना देशमुख.
अयोध्येमध्ये 22 जानेवारीला श्रीरामाची प्रतिष्ठापना झाली. या सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण रायगड जिल्ह्यातील वातावरण श्रीराममय झालं होतं. गावागावातील मंदिरांमध्ये रोषणाई करण्यात आली होती. विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं होतं. जिल्ह्यात 4148 मंदिरांमध्ये प्रशासनातर्फे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. विद्युत रोषणाईने जिल्ह्यातील मंदिरे उजळली. केवळ शहरी भागातच नव्हे तर ग्रामीण भागातही भक्तांमध्ये कमालीचा उत्साह सर्वत्र पाहायला मिळाला. मंदिरांमध्ये आणि चौका चौकात श्रीरामाची भजने, गीते, रामायणातील गोष्टी स्पर्धा, रामायण विषयावर चित्रकला स्पर्धा, कारसेवकांचा सन्मान, दैनंदिन पूजा, आरती, व्याख्याने असे विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रम जिल्ह्यात राबवले गेले. जगाच्या नकाशावर पर्यटन स्थळ म्हणून विकसित होणाऱ्या अलिबाग नगरीला ऐतिहासिक वारसा आहे. दर्यासारंग सरखेल कान्होजीराजे आंग्रे यांच्या शौर्यानं पावन झालेल्या या भूमीमध्ये त्यांच्या शौर्यगाथेचं संकल्पचित्र उभारण्यात येणार आहे. आंग्रे यांचा जीवनपट भित्तिचित्रातून पर्यटकांच्या माहितीसाठी उभारण्यात येणार असल्याने अलिबागच्या पर्यटनामध्ये अधिक भर पडून मराठ्यांचा इतिहास अनुभवता येणार आहे. शहरातील कान्होजीराजे आंग्रे यांच्या समाधीस्थळ परिसरात प्रादेशिक पर्यटन विकास योजना आणि वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून समाधीस्थळ सुशोभीकरण करण्यात येणार आहे. या परिसर सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते अलिबाग येथे नुकतेच झाले. रायगड जिल्ह्याच्या ऐतिहासिक भूमीचा वारसा जतन आणि संवर्धनासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य केले जाईल अशी ग्वाही आदिती तटकरे यांनी यावेळी दिली. रायगड जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन आता स्मार्ट झाली आहेत. पोलीस प्रशासन लोकाभिमुख व्हावे, पोलीस ठाण्याचे वातावरण प्रसन्न असावे, प्रशासकीय कामकाजात सुसूत्रता असावी, ऑनलाईन आणि पेपरलेस कारभार व्हावा यासाठी आता जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे स्मार्ट केली गेली आहेत. लवकरच या स्मार्ट पोलीस ठाण्यांचे उद्घाटन होणार आहे. राज्य सरकारकडून पोलीस दलाला इंटरनेटच्या माध्यमातून ऑनलाईन तसेच तांत्रिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्या अनुषंगाने गृह विभागाने स्मार्ट पोलीस ठाण्याची संकल्पना पुढे आणली आहे. सर्व कर्मचाऱ्यांकडे संगणक, लॅपटॉप, स्मार्टफोन तसेच त्यांना इंटरनेट वापरण्याचे कौशल्य असावे अशी या योजनेतील वैशिष्ट्ये आहेत. कागदपत्रांची जागा सॉफ्ट कॉपीने घेतली की कामकाजही गतिमान होईल. तक्रारदाराला किंवा अर्जदाराला पोलीस ठाण्याच्या पायऱ्या झिजवाव्या लागणार नाहीत. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची कार्यालये स्मार्ट झाली आहेत. येत्या काही दिवसात ही स्मार्ट पोलीस ठाणी 100% कार्यान्वित केली जातील. प्रशासकीय गतिमानता, पारदर्शकता, कामाची गुणवत्ता वाढण्यास यामुळे मदत होईल, पण दप्तर दिरंगाईला देखील आळा बसेल. पोलिसांच्या कामाला तंत्रज्ञानाची जोड असेल, असे रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी म्हटलं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये रस्ता सुरक्षा अभियान सुरू करण्यात आले असून या अभियान सप्ताहाला सुरुवात झाली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून दोन चाकी चालकांसह चार चाकी चालकांचे प्रबोधन केले जात आहे. जिल्हा वाहतूक शाखेबरोबर जिल्ह्यातील वेगवेगळ्या संघटना संस्थांच्या मदतीने जनजागृती सुरू केली आहे. नेहरू युवा केंद्र, जिल्हा वाहतूक विभाग, प्रिझम सामाजिक विकास संस्था, रोहा येथील स्वयंसिद्धा सामाजिक विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं हे अभियान राबवले जात आहे. वाहतुकीच्या नियमांची जनजागृती करण्यासाठी दुचाकी वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करा, चारचाकी वाहन चालवताना सीट बेल्ट वापरा, वेग मर्यादेपेक्षा अतिवेगात वाहन चालवू नका, वाहन चालवताना लेन कटिंग करू नका, पादचाऱ्यांनी नेहमी फुटपाथचा वापर करावा, वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये, वाहन चालवताना पादचाऱ्यांना प्राधान्य द्या, अशा नियमांबद्दल या अभियानात जनप्रबोधन करण्यात येत आहे. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.